नमस्कार. बिग बॉस एकोणावीस, आता बिग बॉस मराठी कधी येईल याकडे प्रतीक्षा तर आहे, काही अपडेट आहे, अ, पुढे व्हिडिओ देऊ आपण तो सुद्धा. परंतु सध्या बिग बॉस एकोणावीस वाटलं होतं सुरुवातीला की ठीकठाक टी आर पी कमवून अत्यंत चांगला राहील, परंतु सहा आठवडे झालेले एवढं काही भारी तर वाटत नाहीये. त्यापेक्षा तो अश्नीरचा जो अश्नीर ग्रोवरचा जो दुसरा शो आहे तो टी आर पी कमवतोय सध्या तर हे दिसतंय. अ, परंतु आता बिग बॉस आपण फॉलो करतोच, काही प्रमाणात भांडणं बाहेरून म्हणजे दुरून भांडणं बघायला मजा येते एक प्रकारे. अ, तर त्या प्रकारे जर बघायचं झालं तर सध्या बिग बॉसमध्ये सलमानने एक, अ, एक प्रकारे मोहीम चालवली आहे की अमाल मलिकला वाचवा, अमाल मलिकला सेव्ह करायचं, अमाल मलिकला वाचवायचं, सम-, जी काय कॉन्ट्रोवर्सी होईल, जे काय भांडण होईल त्याच्यातून कसं तरी आम्हाला बाहेर काढायचं. सुरुवातीला चांगलं वाटलं होतं, म्हणजे जेव्हा आपण इंट्रोडक्शन दिलं होतं पहिल्या व्हिडिओला की अमाल मलिकसुद्धा आहे, अत्यंत चांगला, अ, म्युझिक डायरेक्टर आहे, गायक आहे, अ, त्याचं सिंपत्ती नक्कीच भेटणार, सलमान मदत करणार, हेल्प करणार, परंतु एवढी या प्रमाणात होईल असं वाटलं नव्हतं. अ, संपूर्ण गोष्टींवर चर्चा करूया, काय काय गोष्टी घडतायत, त्याच्या मागे कोण कोण आहे, अ, त्या संपूर्ण गोष्टीवर चर्चा करूया. सबस्क्राईब केले नसेल तर तेवढं एकदा सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढचा टॉपिक घेऊया. तर आपण जसं म्हटलं होतं की ग्रुप पडणार आहे, पुढे गेल्यावर ग्रुप पडेल, मजा होईल, मजा तर होत नाहीये, परंतु ग्रुप मात्र पडलेले दिसत आहे. आता संपूर्ण जे स्पर्धक आहे ते ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व सध्या तरी झालेले नाहीये, हळूहळू होतील, परंतु सध्या जे ग्रुप दिसत आहे ए मध्ये जर बघायचं झालं तर ए मध्ये आपल्याला, अ, अभिषेक प्रणित, आपला महाराष्ट्राचा प्रणित मोरे दिसतोय, अभिषेक, प्रणित, अशनूर आणि कुनिका, कुनिकाचं प्लस मायनस दिसतंय, तर कुनिका मॅडम सुद्धा आहे. आणि बी मध्ये जर बघायचं झालं तर अमाल आहे वरती, त्यानंतर हे खाली सपोर्ट करणार आहे बसीर, जिशान, तान्या, म्हणजे काही भांडण झालं की सपोर्ट करणार आम्हाला, हे सध्या दिसतंय. आता कालचा जो एपिसोड झाला भाऊचा, म्हणजे सलमान भाऊचा जो दिसतोय एकतर्फी सरळ सरळ, म्हणजे असं वाटत होतं की मागचे जे काही एपिसोड आहेत ना सलमान भाऊंनी पाहिलेले नाहीये, सरळ सरळ फक्त एक उद्दिष्ट ठेवून समोर एक दृष्टिकोन ठेवून समोर आलेले आहे की मला कसंही झालं काहीही झालं तरी आम्हाला वाचवायचं, सरळ सरळ. त्याने कितीही शिव्या देऊ, पुस्तक भरल, हे संपूर्ण पेजेस भरल, तरी काही घेणं देणं नाहीये, फक्त एक टार्गेट आहे आम्हाला वाचवायचं. कुनिकाला सरळ सरळ ब्लेम केला काल की कुनिका मॅडम तुम्ही दोषी आहात, तुम्ही जे काय करताय ते चुकीचं आहे. अं, कोणी ते एक फार हे गोष्ट घडली की शिव्या दिल्या की तुम्ही असं बघितलं म्हणजे तुम्ही चुकीचं केलंय, हां, तुम्ही जर मागून कोणी शिव्या देत असेल तरी काही नाही, समोर बोला, समोर बघा, मागून देताय ना तरी समोर बघा, असं सलमानचं एक प्रकारे दिसलं, तर ते नक्की चुकीचं वाटलं होतं. अ, यामध्ये जर बघायचं झालं तर सगळ्यात जास्त जिशान भाऊ म्हणजे जे डायरेक्टर आहेत, अ, गँग्स ऑफ वासेपूरचे लेखक वगैरे आहेत, ते डायरेक्टरने लेखक वगैरे केलेले त्यांनी, तर ते आणि बसीर हे काही झालं तरी आम्हाला सपोर्ट करताना दिसतंय. मला असं वाटतं पुढे काही कामं वगैरे मागायची काही असे काही पद्धत दिसती वाटतं काहीतरी तसं, तर नक्कीच, अ, ते करताना दिसतंय. बसीर तर भाई डोळे बंद करून सरळ सरळ डोळेवर पट्टी आहे आणि सरळ सरळ अमाल जे करल त्याला सपोर्ट करायचं फक्त, पुढं काहीतरी शंभर टक्के आहे मिर्च मसाला. तर तसं काय होताना दिसतंय. अं, नक्कीच अं, नेहल जी झाली अं, ती तर नक्कीच कॉन्ट्रोवर्सीमध्ये आपल्याला दिसतीच, आठवड्यामध्ये ती शंभर टक्के दिसणारी राहतीच. अं, त्याच्यामध्ये जर अजून बघायचं झालं तर अं, तान्या तान्या मित्तल आता कुठंतरी थोडंसं फेकणं कमी झालेलं दिसतंय. मागच्या या सहा आठवड्यामध्ये जर आपण बघितलं ना तर नक्की प्रॉपर फेकताना दिसते. माझा हा बंगला आहे, माझं हे फार अं, काय म्हणताल पूर्ण कंपनी म्हणा किंवा कारखाना म्हणा, तुम्ही एक प्रकारे काय म्हणावं, एवढं फेकणं चालू होतं, परंतु थोडंसं आता कमी झालेलं आहे. अं, ते एक गोष्ट झालेली आहे. त्यानंतर गौरव खन्ना कुठंतरी दिसताना आपल्याला दिसतोय. एवढं मोठ्या मालिका केलेल्या भाऊने, एवढं वर्ष करिअर आहे, आता कुठंतरी प्रॉपर दिसतोय. अं, मागे कॅप्टन्सी नाही मिळाली म्हणून सगळंच बाहेर निघलं होतं, तर ती एक गोष्ट आहे. अं, कुनिका मॅडमचं काही खरं राहतं काही खोटं राहतं, थोडंसं प्लस मायनस आहे, परंतु काल सर्व जो ब्लेम सलमाननी कुनिका मॅडमवर केला ते शंभर टक्के चुकीचं होतं, एवढं नाही आहे. पहिली सुरुवात अमाल मलिकनं केलेली होती, म्हणजे पर्सनली गोष्टी झाल्या त्याच्यात अमाल मलिकनं सुरुवात केली होती, त्यानंतर कुठे कुनिका मॅडम बोलल्या होत्या, तर तो एक पॉईंट आहे. मृदुल मृदुल असा म्हणतो तो फसलाय बिचारा, इथून दिसतंय प्रेक्षकांना की तो बिचारा फसलाय, मी काय करू की मी टीव्हीवर दिसत. असं नाही की आता त्याचा स्वभाव सरळ दिसतोय की असं नाही की कोणालाही भांडायचं, सरळ उठायचं, तोंड बघायचं, असं मारायचं, त्या प्रकारे पण नाहीये. शब्द पण बिचारायचे निघत नाही, तसे शिवा वगैरे ते देत नाही. आम्हाला तर खरंच वाटलं नव्हतं, एक एक मध्ये पॉईंट सांगायचा झाला ना तर अमालबद्दल खरंच हे वाटलं नव्हतं. ठीक आहे, त्याची पर्सनल जी काय गोष्ट आहे की मी फॅमिलीपासून दूर राहतो, माझा काही संबंध नाही, हे त्यांना स्टेटमेंट दिलं होतं, सगळं सोडा. अमाल मलिक शिव्या देईन, अमाल मलिक असा स्वभावाचा असेल कधीच वाटलं नव्हतं, परंतु ही गोष्ट घडली आहे आणि आता तर खरंच एक नजर उतरले आपण जे म्हणतोय ना त्या टाईपचं झालेलं आहे. मी तर कधीच त्या प्रकारात सपोर्ट करणार नाही त्या गोष्टीला. तर असं घडताना दिसतंय. मृदुल तर फसलाय सरळ सरळ बिग बॉसमध्ये येऊन, सरळ फसलाय. त्याचा हा शोच नाहीये, त्याच्या टाईपचाच नाही हा शो. तो लवकरात लवकर जायला पाहिजे, मी तर म्हणतो, मनापासून म्हणतोय की तो बिचारा फसलाय. तो म्हणतोय की मी काय करू असं की मी टी व्हीवर दिसेल, आणि salman khan त्याला म्हणतोय दिस दिस दिस, आता इनडायरेक्टली म्हणतोय भांडण कर भाऊ तू, परंतु दिस, असं एक प्रकारे दिसतंय ते. अभिषेक आणि अशनूरचं एक वेगळंच लफडं एक प्रकारे चालू आहे आणि ते मला नाही वाटत ते लॉंग टर्मसाठी उगं बिग बॉसमध्ये टिकून राहण्यासाठी ते चालू आहे. मृदुलचं आणि ती मागची जी होती विदेशी, तिचं जसं होतं त्या टाईपचंच आहे ते, परंतु अशनूर आणि अभिषेकचं सध्या दिसतंय ते मॅटर, परंतु ते जास्त काळ नाही आहे. आणि अशनूर ती सुद्धा डोळे बंद करून अभिषेकला सपोर्ट करताना दिसतीये. ती शेवटी शेवटी गेम खेळते का ते पाहणं गरजेचं ठरणार आहे. बाकी जिशानबद्दल काय सांगावं, जिशान साहेब म्हणजे पहिलं पहिलं वाटलं होतं की अत्यंत कडक आहे, जे खरं आहे त्याच्या सपोर्ट करणार, परंतु इथे तर शंभर टक्के असं दिसतंय की अमाल मलिकला सपोर्ट करणार ते आणि बसीर यांचं काही दिसत नाहीये, स्वतः फ्रंटला दिसत नाहीये. आपण जर बघायचं झालं तर आत्ता तर जिशान साहेब तर हे सुद्धा म्हटले होते की मी बिग बॉस शो म्हणजे काय आहे, सलमानने झापलं सुद्धा व्यवस्थितपणे, तर बिग बॉसला गिनत नव्हते एक प्रकारे, अशी काही गोष्ट झाली होती. तर हे संपूर्ण गोष्टी दिसत आहे. प्रणित थोडा थोडा सध्या ह्या मागच्या आठवड्यात दिसला, त्याच्या मागच्या आठवड्यात प्रॉपर दिसला. तर नक्कीच प्रणित चांगला खेळताना दिसतोय आणि प्रणितला सध्या तरी कोणी टच करू नका. मागच्या आठवड्यात जे टच केलं होतं, सॉरी म्हणताय, उपकार नाही करत आहे, नक्कीच तुम्ही दिसू नका. तुम्ही कपडे घाला आधी, सरळ सरळ माझं असं म्हणणं आहे. तुम्ही बसीर साहेब तुम्ही कपडे घाला आधी व्यवस्थितपणे, नसेल तर देऊ आम्ही. हे चुकीचं आहे, हे काही जे गावाकडून आलं आहे ते वाक्य नक्कीच चुकीचे आहे तुमचे मागचे जे होते. सलमाननी झापलं ती गोष्ट केली, परंतु बसीरचं स्वतः काही तसं नाही आहे. तर जसं की अरबाज पहिला खेळत होता, ठीक आहे, अरबाज सपोर्टने खेळत होता काय, परंतु दिसत होता ना अरबाज प्रॉपरली, मागे जे आपण कॉन्ट्रोवर्सीमध्ये म्हणत होतो. तर नक्कीच बसीर सध्या काही दिसत नाहीये, म्हणजे अमालच्या याने दिसण्याचा प्रयत्न करतोय तो. जसं की आपण निक्की आणि अरबाजचं जे होतं प्रॉपरली दिसत होतं त्या टाईपचं, किंवा मग त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की सूरज होता प्रॉपरली दिसत होता, काय तो का भांडणच करत होता असं नाही आहे, परंतु बसीर त्या टाईपचा दिसत सुद्धा नाही आहे. तर ही गोष्ट आहे. नेहल आपला आपला खेळ खेळतीये, नीलम शांततेत शांतीत क्रांती करण्याचा प्रयत्न करते, सरळ सरळ सांगायचं झालं तर शांतीत क्रांती आहे. तर हे संपूर्ण सध्या गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे सध्या बिग बॉसमध्ये. तर मला असं वाटतं काही एवढी काही टी आर पी येत नाही आहे, पाहण्या म्हणून पाहायचं म्हणून पाहतोय आपण सध्या, ती गोष्ट घडताना दिसते. जो दुसरा शो आहे अश्नीर ग्रोवरचा, तो सध्या टी आर पीमध्ये बूम करताना दिसतोय, सध्या तरी हे चित्र दिसतंय. तर तुम्ही बिग बॉस बघता का? आणि बिग बॉस बघत असाल तर अमाल मलिकचं वागणं तुम्हाला आवडतंय का? आणि सलमानने जो सपोर्ट केला तो सुद्धा तुम्हाला आवडतोय का? ते नक्की कमेंट करून सांगा. बाकी सेम आवडला असेल व्हिडिओ, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट नक्की करा. धन्यवाद.